नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल
परिमंडळ 1 मध्ये ठाणे लोकसभा मतदार अंतर्गत परिमंडळ 1 मध्ये इलेक्शनच्या बंदोबस्ताची पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. या बंदोबस्ताकरता जवळपास 4000 पोलीस कर्मचारी तैनात आहे. यामध्ये 6 कंपन्या ज्या CRPF आणि CAPFच्या कंपनीज आहेत त्या सुद्धा आम्ही तैनात केलेल्या आहेत. यामध्ये जवळपास 58 पेट्रोलिंग मोबाईल्स, 34 स्ट्रायकिंग, जवळपास 600 WT आणि त्याचे संच वापरण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सगळ्या निवडणुकीच्या ज्या एकूण प्रक्रियेवर आहे देखरेख ठेवण्यासाठी ड्रोनचा सुद्धा वापर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सगळ्या निवडणुकीच्या तयारी दरम्यान जवळपास 20 लोकांना तडीपार करण्यात आलेलं आहे आणि जवळपास 450 लोकांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. याचबरोबर जवळपास 450 लोकांना आम्ही नोटिसेस सुद्धा दिलेले आहेत.
पैसे किंवा लिकर वगैरे या संदर्भात काय?
या संदर्भात बऱ्याचशा कारवाया आम्ही केलेल्या आहे. जवळपास 22 ते 23 ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन्स केलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये जे संशयित आहे आणि कारवाया आम्ही केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती हवी असेल ती आम्ही ग्रुपवर शेअर करतो.
मतदानाच्या दिवशी सर मनुष्यबळ आहे पोलिसांचं मतदान केंद्र?
सर्व पोलीस स्टेशनला बंदोबस्त लावलेला आहे. सर्व जे आमचे पोलीस अंमलदार आहेत त्यांना सर्व मतदारांशी अतिशय नम्रतेने आणि सौजन्याने वागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि मतदारांना मतदानासाठी सहाय्य करण्यासाठी जे काही सर्वतोपरी सहाय्य आहे पोलीस विभाग त्यासाठी सर्व मतदारांना करणार आहे.
पूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.